नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ज्येष्ठ नागरिक कायदा 2007 आणि त्यातही मालमत्ता हस्तांतरण म्हणजे बक्षीसपत्राबद्दल.
हो, अनेकदा काय होतं, ज्येष्ठ नागरिक प्रेमानं मालमत्ता देतात मुलाबाळांना, पण नंतर सांभाळ नीट झाला नाही की मग कायदेशीर पेच उभे राहतात.
अगदी. आणि याच मुद्द्याला धरून मुंबई उच्च न्यायालयाचा एक अगदी अलीकडचा निकाल आहे, त्यावर आपण आज लक्ष केंद्रित करूया.
बरोबर. ही रीट याचिका आहे 36372024. निकाल आलाय 29 ऑगस्ट 2024 रोजी.
आणि यातला कळीचा मुद्दा असा आहे की ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरण म्हणजे सिनियर सिटीझन ट्रायब्युनल यांना कलम 23 खाली बक्षीसपत्र रद्द करण्याचा अधिकार आहे का? विशेषतः तेव्हा जेव्हा फसवणुकीचा आरोप आहे, पण त्या बक्षीसपत्रात सांभाळ करण्याची अट वगैरे काही स्पष्ट लिहिलेलं नाहीये. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, नाही का?
अनेकांना लागू पडू शकतो नक्कीच. प्रकरण पण थोडं वेगळं आहे. म्हणजे बघा, एका आईने तिच्या एका मुलीला आणि जावयाला मालमत्तेचं बक्षीसपत्र करून दिलं.
बरं.
पण मग तिच्या दुसऱ्या मुलीने आईला न्यायाधिकरणाकडे जायला सांगितलं, तक्रार केली की हे बक्षीसपत्र फसवणूक करून घेतलंय.
अच्छा. आणि मग न्यायाधिकरणाने काय केलं?
गंमत म्हणजे न्यायाधिकरणाने म्हणजे उपविभागीय अधिकारी करवीर यांनी ते बक्षीसपत्र थेट रद्दच करून टाकलं.
अरे, कारण काय दिलं?
कारण हे दिलं की ती मुलगी आणि जावई आईचा सांभाळ करत नाहीत आणि त्यासाठी त्यांनी कायद्याच्या कलम 23चा आधार घेतला.
आणि अपीलमध्ये?
अपीलमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे ॲपलेट ऑथॉरिटीने हा निर्णय कायम ठेवला.
मग प्रकरण हायकोर्टात गेलं असणार?
हो, उच्च न्यायालयात. मग त्या मुलीने आणि जावयाने आव्हान दिलं. त्यांचा मुख्य युक्तिवाद काय होते बघा. पहिला, की नोंदणीकृत दस्तऐवज म्हणजे हे बक्षीसपत्र, ते फसवणुकीने झालंय की नाही हे ठरवणं न्यायाधिकरणाच्या अधिकारक्षेत्रात येत नाही.
त्यासाठी सिव्हिल कोर्टातच जावं लागतं, बरोबर?
अगदी बरोबर. दिवाणी न्यायालयातच दाद मागावी लागते. आणि दुसरा, जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता,
की बक्षीसपत्रात सांभाळ करण्याची अट नव्हती.
परफेक्ट. त्या गिफ्ट डीडमध्ये अशी कोणतीही स्पष्ट अट म्हणजे कंडिशन नमूद नव्हती की याचिकाकर्त्यांनी आईचा सांभाळ करावा. हा मुद्दाच निर्णायक ठरला.
हां.
त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाचा संदर्भ पण दिला, सुरेश छिकारा विरुद्ध रामती देवी 2022, ज्यात हेच म्हटले की फसवणूक किंवा डॉक्युमेंटच्या वैधतेचे मुद्दे न्यायाधिकरणाच्या कक्षेबाहेर आहेत.
मग एक मिनिट, जर न्यायाधिकरणाने कलम 23चाच आधार घेतला होता, तर मग त्यांची नक्की चूक कुठे झाली? हे कलम 23(1) नेमकं काय म्हणतं?
बरोबर प्रश्न आहे. हे कलम 23(1) समजून घेणे ते खूप महत्वाचं आहे. काय आहे ना, हे कलम लागू होण्यासाठी दोन गोष्टींची पूर्तता व्हावी लागते.
कोणत्या दोन गोष्टी?
पहिली गोष्ट, मालमत्ता हस्तांतरित करताना किंवा बक्षीस देताना ती या अटीवर सब्जेक्ट टू the condition दिली गेली पाहिजे की मालमत्ता घेणारा म्हणजे लाभार्थी ज्येष्ठ नागरिकाचं मूलभूत गरजा आणि सुविधा पुरवेल.
म्हणजे ही अट त्या दस्तऐवजात, बक्षीसपत्रात स्पष्ट लिहिलेली असावी लागते. नुसती तोंडी अपेक्षा नाही चालत.
कायद्यानुसार हो, ती अट स्पष्ट हवी. आणि दुसरी अट अशी की तो लाभार्थी ज्याला मालमत्ता मिळाली तो त्या अटी पूर्ण करण्यात म्हणजे सांभाळण्यात अयशस्वी ठरला पाहिजे किंवा त्याने स्पष्ट नकार दिला पाहिजे.
अच्छा, म्हणजे अट हवी आणि ती पाळली गेली नाही पाहिजे. दोन्ही गोष्टी.
हो, या दोन्ही गोष्टी, स्पष्ट अट असणं आणि त्या अटीचं उल्लंघन होणं, या दोन्ही गोष्टी एकाच वेळी सिद्ध झाल्या तरच.
तरच काय?
तरच कायदा असं मानतो की ते हस्तांतरण फसवणूक, जबरदस्ती किंवा अवाजवी प्रभावाखाली झालेलं आहे आणि फक्त आणि फक्त तेव्हाच न्यायाधिकरणाला ते हस्तांतरण किंवा बक्षीसपत्र रद्द करण्याचा अधिकार मिळतो.
ओहो, म्हणजे हे कलम वाटतं तितकं सरळ नाहीये, त्याला खूप मर्यादा आहेत. मग या प्रकरणात उच्च न्यायालयाने काय निष्कर्ष काढला?
उच्च न्यायालयाने अगदी स्पष्ट भूमिका घेतली. पहिलं, त्यांनी म्हटलं की या प्रकरणातल्या बक्षीसपत्रात सांभाळ करण्याची किंवा गरजा पुरवण्याची अट स्पष्टपणे लिहिलेली नव्हती. त्यामुळे कलम 23(1)च्या ज्या दोन मुख्य अटी आहेत त्या इथे पूर्ण होत नाहीत.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे न्यायाधिकरणाने फसवणुकीच्या आरोपांवर आणि दस्तऐवजाच्या वैधतेवर निर्णय दिला, जो त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या पूर्णपणे बाहेरचा विषय आहे.
याचा अर्थ सरळ आहे की न्यायाधिकरण हे काही दिवाणी न्यायालय नाही आणि ते त्याचं काम करू शकत नाही.
अगदी बरोबर. उच्च न्यायालयाने हेच अधोरेखित केलं की कलम 23चा वापर करून तुम्ही दिवाणी न्यायालयाची जी प्रक्रिया आहे तिला डावलू शकत नाही. गिफ्ट डीडसारख्या नोंदणीकृत दस्तऐवजाच्या कायदेशीर वैधतेला आव्हान द्यायचं असेल तर योग्य मंच दिवाणी न्यायालयाचा आहे.
आणि म्हणून मग उच्च न्यायालयाने न्यायाधिकरणाचा तो बक्षीसपत्र रद्द करण्याचा आदेश बाजूला ठेवला.
हो, तो आदेश रद्द केला.
म्हणजे शेवटी कायद्याच्या चौकटीत काय लिहिले आहे, त्या दस्तऐवजात काय अटी आहेत, हेच महत्वाचं ठरलं.
अगदी. या निकालाने हे एकदम स्पष्ट केलं आहे की ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाचा कलम 23 अंतर्गत बक्षीसपत्र रद्द करण्याचा अधिकार मर्यादित आहे. तो फक्त तेव्हाच वापरता येतो जेव्हा मालमत्ता हस्तांतरण विशिष्ट अटींवर केलं गेलं असेल आणि त्या अटींचा पालन झालेलं नसेल. फसवणुकीचे किंवा दस्तऐवजाच्या वैधतेचे जे सामान्य प्रश्न आहेत ते दिवाणी न्यायालयाच्याच अखत्यारीत येतात.
हा निकाल निश्चितच कायदेशीर स्पष्टता आणतो. पण तरीही एक विचार मनात येतोच. अनेकदा काय होतं, मालमत्ता देताना कागदावर अट लिहिलेली नसली तरी सांभाळ करण्याची एक भावनिक आणि नैतिक अपेक्षा तर असतेच ना?
हो, ती असतेच.
मग अशा परिस्थितीत ते नोंदणीकृत करारांचं पावित्र्य आणि दुसरीकडे ज्येष्ठ नागरिकांचं भावनिक आणि व्यावहारिक संरक्षण, यात कायदा नेमका समतोल कसा साधतो किंवा खरं तर कसा साधू शकतो, हा एक मोठा आणि विचार करण्यासारखा प्रश्न आहे.